हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि जस्ट आले मी आता कंपनीमध्ये. मला इतकी डेंजर भूक लागली ना, आज अकरा वाजता आले, त्याच्यामुळे मी आता जाते खाली जेवायला. मस्त जेवण करून येते. तर थंडी ना इतकी मला सर्दी झाली या थंडीमुळे, डायरेक्ट ह्या ए सीमुळे एवढं थंड थंड वातावरण आहे. तर चला मग आता जाते मी जेवायला, कारण इतकी डेंजर भूक लागली. मी सकाळी पण काही खाऊनच आलेले नाही आहे, त्याच्यामुळे मला खूप भूक लागली आहे. तर जाते मग आता जेवण करते. टिफिन पण नाही आणला आहे मी, तसंच आले आज पार अकरा वाजता आले, त्याच्यामुळे मी टिफिन पण नाही आणला. आता बघते कॅन्टीनमध्ये जे आहे ते घेते.
मस्त कॅन्टीनला गेलो आणि पिठलं भाकरी घेतली. मला तर जास्त आवडत नाही, पण सगळ्यांनी कोणीच टिफिन आणलेले नव्हते, मग आम्ही सगळ्यांनीच पिठलं भाकरी घेतली.
मी डायरेक्ट कंटाळून खाली आले, कारण एवढी थंडी आहे ना ओडिसीमध्ये, त्याच्यामुळं म्हटलं चला आता थोडंसं खाली बसूया. मस्त खाली आले आणि इथं पाठीमागं झाडांना चालू आहे पाणी, इथं थोडंसं असं मस्त थंड वाटतंय. बसते इथंच थोडा वेळ आणि मग जाते वरती, कारण डायरेक्ट हातपाय माझे असे थंड थंड पडले.
आत्तापासूनच उन्हाळ्याचे दिवस इतके जाणवायला लागले ना, बाहेर आल्यानंतर ऊन लागतंय, म्हणजे असं एकदम गरम गरम होतं आणि मध्ये गेल्यानंतर ए सीचं टेम्परेचर एवढं कमी असतं ना, त्याच्यामुळे एवढं कूल असतं तिथं. आणि तिथं इतकी डेंजर थंडी वाजते, काय करावं नेमकं काहीच समजत नाही. पण म्हटलं चला आता खाली गेल्याशिवाय काही पर्याय नाही, कारण हातपाय पूर्ण थंड पडले होते. इथे मस्त असं झाडांना पाणी चालू होतं, इथं थोडंसं असं थंड वाटत होतं, त्याच्यामुळं मग मी इथेच आता एक दीड तास इथंच असं टाईमपास करणार होते, कारण मी आज अकराला आले आणि माझा टाईम भरणार होता पाचला, म्हणजे सहा तास माझे पाचला होणार होते. त्याच्यामुळे टाईमपास करायला काहीतरी ऑप्शन पाहिजे म्हणून मी खाली आलेले होते. आणि कोणीच नव्हतं इथं जास्त, तर श्रुती पण गेलेली होती, ऋषिकेश होतं, पण मग त्याचं पण काहीतरी काम चालू होतं. मग मी थोडा वेळ खाली आले आणि फायनली कसे तरी पा माझे सहा तास भरले, पाच वाजले आणि मी घरी निघाले. तर घरी निघताना म्हटलं आता चला खूप गरम झाले, मस्त उसाचा रस पिऊया. आणि आत्तापासूनच उसाचा रस घेण्याचं म्हणजे चालू झालं. मला खरंच खूप उसाचा रस आवडतो आणि इथं काही नाही, जस्ट दहा रुपयामध्ये जम्बो ग्लास भेटतो, मस्त उसाचा रस एन्जॉय केला. त्यानंतर थोडासा तो एकदम थंड होता, त्याच्यामुळे पोटात एकदम ओके ओके वाटलं. तर संध्याकाळच्या वेळेस मग घरी आलो, थोडीशी झोप घेतली, कारण रात्री पण झोप झालेली नव्हती. मग एक दीड तास झोपले आणि देवपूजा वगैरे केली. आणि आता कसं थंडी चालू म्हणजे उन्हाळा चालू होतोय, त्याच्यामुळे आम्हाला फ्रिज घ्यायचं होतं. मग ते फ्रिज बघायला आम्ही क्रोमाला इथे जाणार होतो. बघूया म्हटलं कसं कसं काही ऑफर वगैरे आहे की काय, किंवा आता समरचं काही ऑफर वगैरे चालू होतील तर बघून येऊया कशी प्राईज वगैरे आहे. तर मग इथं शेजारीच आमच्या क्रोमा आहे पाच मिनटाच्या डिस्टन्सवरती. तर मग आलो होतो आम्ही इथंच फ्रिज बघण्यासाठी. मस्त असे फ्रिज भरपूर व्हरायटीज होत्या, पण आम्हाला आता सध्या दुस म्हणजे आम्ही रेंटने राहतो, त्याच्यामुळे सिंगलच सिंगल डोअर घ्यायचं होतं. डबल डोअरचं तसं जागा पण नाही आणि एवढ्या वस्तू घेऊन परत ते जर आपल्याला ट्रान्सपोर्ट कराव्या लागल्या, म्हणजे जेव्हा आपण शिफ्ट होणार तेव्हा मग ट्रान्सफर करायचे, मग ते खूप अवघड होऊन जातं. त्याच्यामुळे आता तर सिंगल डोअरच घेणार आहे. मग जेव्हा स्वतःचं घर वगैरे होईल तेव्हा डबल डोअरचं बघू, हे एक्सचेंज करून डबल डोअर घेऊया. तर बघू आता कसे ऑफर वगैरे आहे. तसं काही नाही, म्हणजे डबल पण घेऊ शकतो, पण न ठेवायला पण इथं जागा नाही. आणि बघू आता किचन पण थोडं छोटं आहे, त्याच्यामुळे जागा नाही. मग आल्यानंतर इथं फ्रीज सोड म्हणजे फ्रीज सोडून दुसऱ्या सगळ्या गोष्टी बघितल्या. इथं पहिले टी व्ही बघितले, मस्त मॅच चालू होती. पहिले पाच दहा मिनिट तर मॅचच बघत बसलो. आणि हे गॅस शेगडी पण इतक्या भारी भारी होत्या ना, आणि त्याची प्राईस तीस बत्तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार. कारण जे आपलं घरात आपण इंटेरियर करतो म्हणजे डायरेक्ट, तर तेव्हा ते ठीक वाटतात. आपले जे आता नॉर्मल घर वगैरे तेव्हा नाही ते व्यवस्थित वाटत. तेव्हा जेव्हा आपलं स्वतःचं होईल तेव्हा आपण ह्या सगळ्या अशा जास्त प्राईजच्या गोष्टी घेऊ शकतो. पण आता एवढी इन्व्हेस्टमेंट करून काहीच उपयोग नाही आहे. परत आपण तिकडे शिफ्ट होणार आणि मग ते सगळ्याच गोष्टी नाही का, आता सपोज नवीन घर आहे तर नवीनच गोष्टी सगळ्या घेतल्या पाहिजे असं तर मला वाटतं. त्याच्यामुळे मी मग त्याच्यानंतर ज्या गोष्टीला आलो होतो त्या गोष्टीकडे जरा तोंड फिरवलं आणि फ्रीज बघायला सुरुवात केली. पण फ्रीज मला काही सिंगल डोअर तर काही आवडतच नव्हते, डबल डोअरवरतीच माझं सारं लक्ष जात होतं. पण काहीतरी दोन तीन ऑप्शन बघितले मी सिंगल डोअरमध्ये, छान होते, ओके ओके होते. बघू म्हटलं आता आणखीन विजय सेल्सला पण जाऊन बघूया. आणि त्यानंतर इथं क्रोमाला हे बघा, हे डबल डोअर फ्रीज इतके भारी होते ना, त्याच्या ग्लासच इतक्या भारी होत्या ना म्हणजे, आणि त्याचं स्टोरेज पण एकदम रेफ्रिजरेटर किंवा फ्रीजरचे गोष्टी आहे ना त्या एकदम इतक्या मस्त होत्या. आणि त्याची क्वालिटी पण छानच होती. त्यांच्या ग्लास पण इतक्या भारी होत्या ना, डायरेक्ट ट्रान्सपरंट. म्हणजे मला असंच थोडंसं सिल्वर कलरमध्ये पाहिजे होतं. जरी सिंगल डोअर घेतलं ना मी असं थोडं सिल्वर कलरमध्येच प्रेफर करेल. आता हे ब्लॅक वगैरे ते गेलं Fashion सगळी. तर म्हटलं चला आता इथं पण मी फ्रीजची मिरर सोडली नाही, थोडंफार शूट केलं आणि घरी जायचं होतं, कारण घरी जाऊन परत जेवण करायचं होतं. म्हटलं चला इथं टाईमपास करण्यापेक्षा आता आपण घरी जाऊया. खालच्या फ्लोअरला आलो, इथे काही मोबाईल्स होते, झेड फोर तर मोबाईल कसला भारी आहे बाई. पहिले विवो, आता हे विवो ओप्पो तर हे काही कोणी घेत नाही, सॅमसंगसुद्धा थोडासा कमी झाला आहे, पण सॅमसंगचे चालतात थोडे बऱ्यापैकी, पण विवो, ओप्पो तर हे तर काय बंदच होण्याच्या मार्गावर. तर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या आणि त्यानंतर इथं खूप छान असं गणपतीचं म्हणजे अशी पूर्ण मशीनने गणपतीची मूर्ती बनवलेली होती. मग काय तिचं काहीतरी शूट केलं आणि म्हटलं चला आता खूप वेळ झाला आहे, आपण घरी जाऊया, कारण अक्षरशः खूप भूक लागलेली होती. सकाळी जेवण केलेलं होतं ऑफिसमध्ये आणि त्यानंतर डायरेक्ट घरी आल्यानंतर मग दोनच टाईम जेवण होतं, काही मध्ये नाश्ता वगैरे काहीच नाही, चहा पण घेतलेला नव्हता, फक्त ज्यूस घेतलेलं होतं. मग पटकन घरी आलो, मस्त जेवण केलं आणि दिवस संपवला. चलो बाय.